मंडळी, आज संध्याकाळी संपूर्ण जगाचे लक्ष क्रिकेटच्या महामुकाबल्याकडे म्हणजेच आशिया कप दोन हजार पंचवीसच्या इंडिया विरुद्ध पाकिस्तान सामन्याकडे लागलेले आहेत. रात्री आठ वाजता रंगणाऱ्या या ऐतिहासिक भिडंतीची चर्चा सर्वत्र सुरू असतानाच महाराष्ट्रात मात्र राजकीय मैदान तापले आहे. एकीकडे क्रिकेटच्या मैदानावर काट्याची टक्कर होणार असली तरी राज्यात राजकीय नेत्यांमध्ये शाब्दिक युद्ध रंगलेले आहेत. आगामी निवडणुकीची रणधुमाळी, त्यामुळे सत्ताधारी आणि विरोधक आमने सामने आलेले आहेत. भारत आणि पाकिस्तान यांच्या सामन्यासाठी सोशल मीडियावर चाहत्यांचा उत्साह क्रिकेटसाठी उसळलेला असताना राजकारणात मात्र आरोप प्रत्यारोपांचा स्फोट सुरू आहे. म्हणजेच एकीकडे खेळाच्या मैदानावर क्रिकेटची लढत आणि दुसरीकडे राज्याच्या राजकारणात सत्तेची लढत, दोन्ही ठिकाणी तणाव शिगेला पोचलेला आहे. आता प्रश्न असा आहे, महाराष्ट्रातील जनता कोणत्या लढतीकडे जास्त लक्ष देणार? मैदानावरील इंडिया पाकिस्तानचा थरार की सत्तेच्या गोटातील राजकीय फटाके? याबाबत तुमचं मत काय, कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.